हॉस्पिटलच्या बाकड्यावर अंकितची आई डोळ्यावर पदर लावून रडत होती. हे पाहून त्याचे बाबा तिला म्हणाले, किती रडशील, रडू नको. तर काय करू? हे बघ, मला तुझं दुःख कळतं पण आपण काहीही करू शकत नाही. तेच तर आपलं दुर्दैव आहे. स्वतःचा पोटाचा गोळा आपल्याला विसरला यासारखे दुःख काय असेल? हे बघ, डॉक्टर आपले प्रयत्न करत आहेत. तो लवकर बरा होईल पहिल्यासारखा आणि मग किती त्या गप्पा मारा. तुम्हाला काय वाटतं मला माहीत नाही की अंकितची स्मरणशक्ती कधी येईल याबद्दल डॉक्टरसुद्धा काही सांगू शकत नाही. हे बघ, शांत हो. आज आपल्यावर विचारसुद्धा कधी केला नव्हता असा प्रसंग आला आहे आणि त्याला आपल्याला धीटपणे सामोरे जायला हवे. अहो पण काय सांगू, माझे कान आई हा शब्द ऐकण्यासाठी किती व्याकुळ झाले आहे. पण तो साधा पाहून हसतही नाही. हे पाहून मन किती बधीर झाले आहे. हे बघ, त्यात त्याची चूक नाही. तो आपल्याला ओळखतच नाही मग तो तसाच वागणार ना. आपल्याला त्याला आपलेच करायला हवे. आपल्याला त्याला परत एकदा हृदयात जन्म द्यावा लागेल तरच तो आपले हे नाते स्वीकारेल. त्याचे हे बोलणे ग्रुप येता येता ऐकत होता. त्यातला एकजण म्हणाला, बरोबर बोलता काका. अरे तुम्ही सगळे जण. हो काका, आम्ही ठरवलेले आहे की एक तास दररोज त्याच्या बरोबर घालवायचा जेणेकरून त्याला काही आठवेल. पण काका, प्रियांका असती तर अधिक मदत झाली असती. तिचे नाव ऐकताच अंकितची आई रागात म्हणाली, नाव नको घेऊस तिचे आणि तिला इथे बोलवू पण नको. पण काकू, अंकित प्रियांकाशी खूप जवळ होता आणि त्याचे असे काही क्षण असतील जे आठवून कदाचित त्याची स्मरणशक्ती परत येईल. होता ना मग आता नाही आहे. पण काकू, तुम्ही या सर्वाला प्रियांकाला उगीच जबाबदार मानत आहे. त्या बिचारीची यात काहीही चूक नाही. राघव, आज माझ्यावर काय कोसळले आहे याची जाणीव तुला असेल तर त्या मुलीचे नाव माझ्या पुढ्यात घेऊ नकोस. वातावरण तापणार. हे पाहून राघवने नमस्ते घेत म्हणाले, सॉरी काकू, नाही घेणार. असे म्हणून ते आत गेले. अंकितचे बाबा काही औषधे आणण्यासाठी गेले होते. अचानक त्याची नजर प्रियांकावर पडली. त्याने प्रियांकाला हाक मारली तशी तिने वळून पाहिले. काका तुम्ही? तू इथे काय करतेस? काका अंकितला पाहायला आली आहे.
काकांनी बाचकन विचारले. काय पण काय झालं? ते होऊसुद्धा काका, काही झालं तरी मी अंकितला विसरू शकत नाही. पण तुला तर माहीत आहे की. काकू, मी त्याचे बोलणे ऐकायला तयार आहे. मला फक्त एकदा अंकितला भेटू द्या. तिच्या डोळ्यात तरलेले अश्रू पाहून काका म्हणाले, हे बघ प्रिया, मला तुझ्या भावना कळतात, पण एक आईचे मन ही मी नाही दुखवू शकत. म्हणजे? काका, माफ कर प्रियंका, तू इथून निघून जा. पण काका, मला फक्त एकदा पाहू दे. प्रियंका समजावत काका म्हणाले, अंकितच्या आईने सगळ्यांना बजावले आहे की कोणी तुला येथे बोलवू नये आणि मीच तुला येथे घेऊन गेले तर ती आतून सुटेल. काका, तुम्हालाही वाटते की माझा पायगुण चांगला नाही. नाही नाही बाळा, असं समजूही नकोस. मी नाही मानत या सर्व गोष्टी. पण आताची परिस्थिती पाहता अंकितच्या आईने मन दुखावणे मनाला वाटत नाही. ती मनाने चांगली आहे, पण आईच्या प्रेमापोटी ती तुला खूप काही बोलून गेली जे मलाही नाही आवडले. आणि माझे मन काका, मी ही त्याच्यावर प्रेम करते. माझंही मन आतून त्याला पाहण्यासाठी व्याकुळ झाले आहे. बाळा, तू समजूतदार आहे, त्यामुळे सांगतो, निघून जा. नको उगीच तुम्हा दोघांना ही त्रास होईल. अच्छा, म्हणजे तुम्हालाही वाटते की मी निघून जावे? तर ठीक आहे, येते मी. असे म्हणत डोळे पुसत प्रियंका बाहेर पडली. प्रियंकाचे आई बाबा दोघेही प्रियंका हॉस्पिटलमध्ये गेल्यापासून चिंतेत होते. एवढ्यात दरवाजाची बेल वाजली. प्रियंकाच्या आईने दरवाजा उघडला. समोर रडलेल्या अवस्थेत प्रियंकाला पाहून, काय झालं प्रियंका, तू लगेच परत आलीस? आई म्हणून तिने आईला घट्ट मिठी मारली. आईने तिला घरात आणले आणि सोफ्यावर बसले. दोन्ही बाजूंनी आई बाबा बसले तसे तिने सगळा प्रकार सांगितला. त्यावर बाबा म्हटले, मी सांगितलेले होते तुला तिथे जाऊ नकोस, पण जाऊ दे, तू मनाला लावून घेऊ नकोस. बाबाकडे पाहत प्रियंका म्हणाली, पण बाबा, एवढी मी वाईट आहे का? हे बघ बाळा, सध्या अशी परिस्थिती आहे की आपण शांत राहण्याखेरीज काहीही बोलू नाही शकत आणि करूही शकत नाही. पण आई, मला एकदा भेटू दिले असते तर? प्रिया, तुझ्या भावना मला कळतात, पण आपण नाही काही करू शकत. अंकितची स्मरणशक्ती गेली नसती तर त्याने स्वतः तुला बोलवले असते, पण जिथे सगळे वेगळे आहेत त्यामुळे गप्प बसण्याखेरीज आपल्याकडे काहीही पर्याय नाही. हे ऐकून प्रियंका उठली आणि गप्प खोलीत निघून गेली. आई तिला रोखणार तर बाबा म्हणाले, थोडा वेळ तिला एकटे बसू दे.
प्रियंका खोलीत आली. तिला पटकन तिचा चेहरा आरशात दिसला. तो पाहून ती म्हणाली, बघ अंकित, काय अवस्था झाली आहे तुझ्या प्रियांची. तू नेहमी माझ्या स्माईलवर कमेंट यायचा ना, आज ती स्माईल कुठे हरवली आहे तुझ्यासारखी. अंकित, का मला विसरलास तू? आज तुला डोळे भरून पाहायचे होते पण नाही पाहू शकले. कधी येशील तू परत? कधी होईल सगळे काही ठीक? काहीही कळत नाही. काय स्वप्ने पाहिलेले पण आरशाच्या तुकड्यासारखी तुटून गेले. परत कधी येतील ते क्षण? एवढ्यात त्याच्या मोबाईलची रिंग झाली. तिने पाहिला तर मीराचा व्हिडिओ कॉल होता. तिने लगेच उचलला तर सगळ्यांचा ग्रुपने मिळून तिला कॉल केला होता. त्या सर्वांनी पाहताच ती रडू लागली. तिने झालेले प्रकार सांगितला तसे ते सर्व तिला समजावू लागले. त्याला पण झालेला प्रकार आवडला नव्हता. तिने अंकितला भेटण्याची इच्छा सांगितली तसे मीरा म्हणाली, सॉरी प्रिया, पण काकू बाहेरच असतात आणि त्यांनी आम्हाला बजावले आहे. हे ऐकून ती गप्प राहिली. ते पाहत सौरभ म्हणाला, तरी आपण तू काळजी करू नकोस प्रिया, आम्ही काहीतरी करून तुझी आणि अंकितची भेट घडवणारच. पण कशी सौरभ? अंकितची आई तिचा तो चिंतित चेहरा पाहून सगळे म्हणाले, ते तू टेन्शन घेऊ नकोस, आम्ही पाहतो काहीतरी, असे म्हणून फोन ठेवला. आणि प्रियंका आपली आणि अंकितची कशी भेट होईल या विचारात पडली. संध्याकाळची वेळ होती. अंकितची आई बाबा अंकित असलेल्या रूमबाहेर बाकड्यावर बसले होते. तेवढ्यात त्याने अंकितचे डॉक्टर आणि कोणाला घेऊन येता दिसले. या डॉक्टर या, असे म्हणून अंकितचे डॉक्टर आणि एका डॉक्टरला घेऊन आत गेले. हे पाहत अंकितची आई म्हणाली, काय झालं हो, नवीन डॉक्टर का आणलेस? काही प्रॉब्लेम तर नाही ना? डॉक्टर आत गेले आणि 2 मिनिटात ते एकटेच बाहेर आले. हे पाहता अंकितच्या आईने त्यांना विचारले, काय झालं डॉक्टर, काही प्रॉब्लेम आहे का? तसे डॉक्टर हसत हसत म्हणाले, नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही. आता डॉक्टर आल्या ना, त्या सायकेट्रिस्ट आहे, त्या अंकितशी बोलतील. त्यांच्या बोलण्यातून काही अंकितला आठवले तर पाठवू शकते म्हणून एक प्रयत्न, पण त्या बाहेर येईपर्यंत तुम्ही आत जाऊ नका, असे म्हणून डॉक्टर निघून गेली. अशीच 15 मिनिटे गेली. अंकितची आई घड्याळावर नजर टाकत म्हणाली, काय हो, काय चालले असेल आता? अंकितला काही आठवले असेल का? अंकितचे बाबा निराश होत म्हणाले, हे बघ, मी काही सांगू शकत नाही, पाहू काय होईल ते. अर्धा तासांनी त्या डॉक्टर बाहेर आल्या. अंकितचे बाबा काही विचारणार आधी त्या डॉक्टर लगबगीने निघून गेल्या. हे पाहता अंकितची आई म्हणाली, अशा काय त्या डॉक्टर? काही विचारले तर न सांगता निघून गेल्या. जाऊ दे, आपण अंकितच्या डॉक्टरना विचारू, असे बाबांनी सांगितले तसे ती गप्प झाली व अंकितच्या डॉक्टरची वाट पाहू लागले. ते रुटीन चेकअपला गेले होते. ते आले तसे दोघेही डॉक्टरच्या कॅबिनकडे वळले. डॉक्टरांची परवानगी घेऊन ते आत आले. डॉक्टर त्यांना पाहत म्हणाले, तुम्ही आणि इथे? हो डॉक्टर, माफ करा तुम्हाला डिस्टर्ब करतो, पण एक गोष्ट जाणून घ्यायची होती. त्या डॉक्टर काय म्हणाल्या? डॉक्टर अर्धा तास बोलत होत्या म्हणजे नक्कीच त्यांना काहीतरी कळले असेल. यावर डॉक्टर एक मिनिटे गप्प राहिले आणि मग पाहत म्हणाले, हे बघा, त्या काही इमर्जन्सीमुळे गडबडीने होत्या, त्यामुळे त्यांची आणि माझी भेट झाली नाही. पण त्यांनी फोन करून सांगितले, असा निरोप दिला आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, सगळं ठीक होईल. अंकितचे बाबांनी हळूच विचारले, डॉक्टर, फोन नंबर मिळू शकेल का त्या डॉक्टरांचा? आम्हा फोन करून विचारतो. नाही नाही, माझ्या विनंतीमुळे त्या इथे आल्या होत्या, त्यामुळे त्यांना उगीच तुम्ही त्रास देऊ नका. मी पाहतो काय ते. डॉक्टरचे बोलणे ऐकून निराश होऊन आई बाबा कॅबिनमधून बाहेर पडले आणि येऊन बाकड्यावर बसले. काय माहीत पडले असेल हो त्यांना, एकदाच कळले असते तर बरे झाले असते. काका सांगू मी, मला काही कळत नाही. पाहू डॉक्टर काय सांगतात. तिथे रूममध्ये बेडवर बसून अंकितचा विचार करत होता. देवा, मला काहीच कसे आठवत नाही? ती दोन माणसे माझी एवढी काळजी घेतात, ती माझे आई बाबा आहेत असे सांगतात, पण मला काही आठवत नाही. दररोज न चुकता एक तास घालवणारा माझा ग्रुप म्हणून सांगतात, ते पण मला अनोळखी वाटतात. एवढे जीव लावणारे माझे आहेत, पण मी त्यांना ओळखतही नाही. आणि मगाशी त्या डॉक्टर माझ्याशी भरभरून बोलत होत्या, जसे काही त्या मला पहिलीपासून ओळखत आहेत. त्यांनी मला एकेरी हाक मारली आणि त्यांच्या डोळ्यात असलेले पाणी पाहून काहीच कळलं नाही. काय समजावे. प्रियंका बाहेरून घरी आल्यापासून आपल्या रूममध्ये होती. अर्धा तास गेला तरी ती बाहेर येईना हे पाहून आईने बाबांना विचारले, काय हो, प्रिया आल्यापासून आताच आहे घरी आल्यावर ही तिचा चेहरा काही ठीक नव्हता. पाहून येऊ का? हो, आवाज दे. आईने आवाज दिला, पण प्रियंकाने काही उत्तर दिले नाही. म्हणून आई तिच्या रूमकडे गेली. दरवाजा बंद होता. परत एकदा हाक मारली तसे काही वेळाने दरवाजा उघडला.
तिचा रडवेला चेहरा पाहून, काय झालं प्रिया? प्रियाने आपले डोळे पुसले आणि ती आई बरोबर हॉलमध्ये आली. बाबा पण तिचा असा अवतार पाहून चिंतित म्हणाले, बाळा काय झालं, असा का रडवेला चेहरा झाला आहे? आणि तू आज ऑफिसमध्ये नाही, कुठे गेली होतीस? तिने त्या दोघांकडे पाहिले तशी आई म्हणाली, बाळा समजू शकेल तुला अंकित भेटायला मिळत नाही म्हणून तू निराश आहे, पण आपण काय करू शकतो? त्यांच्या आईने आधीच रोखले आहे आणि आता तर त्याचे बाबाही तुला भेटण्यापासून दूर करत आहेत. हे ऐकून आपले डोळे पुसत प्रियंका म्हणाली, नाही नाही आई, मी अंकितला भेटून आले आहे. काय पण कशी आणि त्यांच्या आईने तुला काही म्हटले नाही ना? नाही आई, त्यांना कोणालाच माहीत नाही मी तिथे गेले ते. हे ऐकून बाबा चकित होऊन विचारू लागले, म्हणजे त्याचे तिथे आई बाबा नव्हते? होते बाबा. मग तू कशी गेलीस? आई बाबा, सगळी माझ्या ग्रुपची कमाल. ग्रुपने डॉक्टरांना सगळे सांगितले आणि डॉक्टरांचे पण आभार की माझ्या भावना त्यांना कळल्या, त्यामुळे त्यांनी मला मदत करायचे ठरवले. त्यांच्याच सांगण्यानुसार मी त्यांच्या कॅबिनमध्ये गेले. डॉक्टरांचा युनिफॉर्म आणि मास्क लावला आणि त्यांच्या बरोबर अंकित असलेल्या रूममध्ये गेले. डॉक्टरही माझ्यासोबत होते. अंकितला त्यांनी मी त्यांची मैत्रीण आहे अशी ओळख करून ते निघून गेले. काय मग, काय म्हणाला? तू ओळखले नाही? बाबा, तो मला पाहून हसला आणि गप्प राहिला. मी त्याच्याशी मोकळेपणाने बोलले. कॉलेजमधले किस्से सांगितले. अर्धा तास त्याच्याशी बोलले, पण त्याला काहीही आठवत नव्हते. तो फक्त ऐकत होता. निघतेवेळी फक्त तो म्हणाला, माफ कर, तू माझी मैत्रीण आहेस, पण मी तुला ओळखत नाही आणि तू सांगितलेले क्षण ही मला आठवत नाही. आई, त्याला असे बोलताना मला ना पाहून मन भरून आले. माझा अंकित मलाच विसरला. अश्रू डोळ्यात रोखून मी लगबगीने बाहेर पडले, जेणेकरून त्याचे आई बाबा मला ओळखू नये. तो समोर असून सुद्धा ओळखीची होता. असे म्हणून प्रियंका रडू लागली. हे बघा बाळा, रडू नकोस, आठवले त्याला, काळजी करू नकोस. असे म्हणून आईने प्रियंकाची काढली. तशी प्रियंका आपल्या रूममध्ये गेली. तसे बाबा गंभीर होत आईला म्हणाले, तो तिची समजूत काढली.
पण अंकितला कधी सगळे आठवले हे आपण ठामपणे नाही सांगू शकत. आणि मला तर एक भीती सतावत आहे, ती म्हणजे त्याला काहीच आठवलेच नाही तर. सकाळी 11ची वेळ. अंकितच्या आपल्या रूममध्ये असा पाहत फिरत होता की जसे काही तो रूममध्ये पहिल्यांदाच पोहोचला आहे. काय पाहत आहेत अंकितजी, तुझेच घर आहे आणि ही तुझीच रूम आहे. हे घे काय रे, तुझ्या आवडीच्या अळूवड्या केल्या, खाऊन तरी पहा. अंकितने त्यातली एक वडी उचलली. ते पाहून आई म्हणाली, अरे एकच आहे, काय घेतोस, ही डिश घे. अंकितने डिश हातात घेतली आणि एक तुकडा तोंडात टाकत म्हणाला, आई खरंच खूप छान झाली आहे. हे ऐकून आई आनंदात म्हणाली, हो का, मग अजून आणते. तुला जर आठवले असते तर एवढ्यात तू किचनमध्ये वासानेच पोहोचला असतास. पण ठीक आहे, मी आणते तुझ्यासाठी. असे सांगून म्हणून आई किचनमध्ये गेली. अंकितने डिश टेबलवर ठेवली आणि एकटक त्या डिशकडे पाहू लागला आणि किचनमधून दुसरी डिश घेऊन आली तरी तो एकटक असे पाहत होता. यावर आईने त्याला हाक दिली तसे त्याने आईकडे पाहिले. यावर आई त्याला लागली, काय झालं अंकित, असा काय पाहत होतास? काही नाही आई, डिश मला ओळखीची वाटली. हे ऐकून आई उत्साहित होत म्हणाली, काय ओळखलंस तू त्या डिशला? तुझी आवडती डिश ती. त्याच डिशमध्ये तू काही खात असे म्हणजे तुला सगळे आठवले तर? निराश होत अंकितला म्हणाला, नाही, काही क्षणापुरती मला ती डिश आवडली, पण एकटक पाहून आता काही आठवले नाही. जाऊ दे अंकित, तू शांत हो, डोक्याला विचार करून त्रास देऊ नकोस. असे म्हणून आई डोळे पुसत आई रूमच्या बाहेर आली. तिचे ते डोळे पुसणे बाबांनी पाहिले. ते आईला म्हणाले, काय झालं? मी तुला किती वेळा सांगितले आहे की अंकितच्या समोर रडत जाऊ नकोस. नाही हो, लक्षात आहे माझ्या ते सर्व, पण आज झालेस तसे म्हणजे. आईने डिश संबंधित प्रकार बाबांना सांगितला. तसे ते म्हणले, हे बघ, जे झालं ते झालं, पण याच्या समोर रडत जाऊ नकोस. आता त्याला स्वतःला वेळ देण्याची गरज आहे. आपणहून सगळं आठवलं तर बरंच आहे. फक्त आपण त्याच्या निगडीत वस्तू त्याच्या समोर ठेवून पाहू काय होतं ते. एवढ्यात बाबांच्या मोबाईलवर राघवचा फोन आला. त्यांनी तो उचलला आणि ते बोलू लागले आणि म्हणाले, बरं, पण काळजी घ्यावी लागेल की त्याला त्रास होता कामा नये. असे म्हणून फोन ठेवला. राघवने गाडी स्टार्ट केली. गाडीमध्ये सगळेच ग्रुपचे होते. हे पाहून अंकितने राघवला विचारले, आपण कुठे चाललो आहे? राघवने नेहमीप्रमाणे अंकितच्या पाठीवर हात मारत म्हणाला, घाबरू नकोस अंकित, आपण अशा ठिकाणी चाललो आहे जिथे तुला चांगलेच वाटेल. या उत्तरावर अंकित गप्प बसला, कारण त्याला आईने पण सांगितले होते की तुझा ग्रुप म्हणजे जीव आहे. सगळे जण बोलत होते पण अंकित गप्प आणि गाडी येऊन थांबली. सगळे उतरले. अंकितही उतरला. त्याने समोर पाहिले तर मोठ्या अक्षरात कॉलेज असे लिहिले होते आणि अचानक त्याला अंकित अशी हाक ऐकू आली. त्याने मागे वळून पाहिले. प्रियंका हसत हसत त्यांच्या समोर आली. ते पाहून अंकितने तिला विचारले, तू इथे? तू तीच ना जी मला हॉस्पिटलमध्ये भेटायला आली होतीस? हो, मीच तीच. प्रियंका आणि मी ही याच ग्रुपचा हिस्सा आहे. तसे सगळे म्हणू लागले, हो अंकित, प्रियंका आमचे ग्रुपला हिस्सा आहे आणि महत्त्वाचे म्हणजे तुझ्या खूप जवळची व्यक्ती आहे. हे ऐकताच अंकितने तिच्याकडे पाहत म्हटले, जवळची असे म्हणताच प्रियंकाने अंकितचा हात पकडला आणि गेट उघडून आत गेली. अंकित तिच्याकडे पाहत राहिला. त्याच्या मागे सगळेच आत गेले. प्रियंका त्याला घेऊन कॅन्टीनकडे गेली. कॅन्टीनच्या बाहेर बेंच होते. त्याला पाहत म्हणाली, अंकित, तुला माहीत आहे हा बेंच आपला फेवरेट बेंच होता. आपण नेहमी याच बेंचवर बसायचो आणि खूप साऱ्या गोष्टी सांगायचो. आपण सोबत घालवलेले अनमोल क्षण म्हणजे हा बेंच. आणि अंकित, तू मध्ये मध्ये गाणंसुद्धा म्हणायचा आणि तुझे गाणे ऐकले की खूप बरे वाटायचे. प्रियंका भरभरून बोलत होती आणि तिने मध्येच अंकितकडे पाहिले तर तो फक्त तिला पाहत होता. त्याचे ते पाहणे पाहून प्रियंका म्हणाली, अंकित, असा काय पाहतोयस, चल आपण पुढे जाऊ. असे म्हणून सगळ्यांनी मिळून अंकितला कॉलेज फिरवलं, पण अंकित काहीच बोलत नव्हता. शेवटी सगळ्यांनी प्रियंका आणि अंकितची न होणारी भेट झाली होती म्हणून एकदाच देण्याचे ठरवले आणि त्याच बेंचवर दोघे बसले. प्रियंका हे अंकितचा हात हातात पकडला तसा अंकित आपला हात झटकत म्हणाला, प्रियंका, हे काय करतेस? तसे प्रियंका म्हणाली, अंकित, तुला आठवत नसेल तर आपण दोघे एकमेकावर प्रेम करत होतो. माझे अजूनही तुझ्यावर तेवढेच प्रेम आहे, पण तू विसरला आहेस. पण मी तुझ्या आठवण येण्याच्या दिवसांची आतुरतेने वाट पाहत आहे आणि मला माहीत आहे की तो दिवस नक्कीच येईल. काय आपण एकमेकांच्या प्रेमात हो अंकित, दो दिल एक जान म्हणू शकतोय तू असेल आपले नाते आहे. मग तू मला भेटायला का आली नाही?
हा प्रश्न ऐकून प्रियंकाला काय सांगावे हे कळेना. कारण तिला अंकितला सगळे सांगून दुःख द्यायचे नव्हते. ते तुझ्या आईला लव्ह मॅरेज आवडत नाही. पण का आणि तुला हे कोणी सांगितलं? अंकित, तूच मला म्हणाला होतास आणि तू हे बी म्हणाला होतास की आपण आईला पटवून पण आपण आज भेटलो. हे आईला सांगू नकोस, उगीच तिला त्रास नको. एवढं सगळं माझ्या आयुष्यात घडले पण मला काहीच कसे आठवत नाही? आपण प्रेम होतं तर तुझा चेहरासुद्धा मला अनोळखी वाटला. प्रियंकाने अंकितच्या केविलवाण्या चेहऱ्यावर हात फिरवत म्हटले, जास्त विचार करू नकोस, काळजी घे. आणि तुला मला भेटावंसं वाटलं तर राघवला सांग, मी येईल तुला भेटायला. असे म्हणून आणि ती निघून गेली. प्रियंकाचे बोलणे ऐकून राघव अंकित भावूक झाला. तरी निघून गेली तरी तो तिच्याकडे पाहत होता हे राघवच्या लक्षात आले. तसे राघवने अंकितला हाक दिली. तसे अंकित राघव जवळ आली. बाकी सगळे गाडीत बसले होते. राघवला अंकितने बाहेर विचारले, राघव, मला तुझ्याशी काही बोलायचे आहे. काय रे, काय झालं? आपण एकटे बोललो तर बरं होईल, सगळ्यांसमोर नको. ओके. असे करून आपण या सगळ्यांना त्याच्या गाडीपर्यंत पोहोचवू आणि मग आपण बोलू. असे म्हणून राघवने कारचा दरवाजा उघडला आणि गाडी स्टार्ट केली. बाकींना सोडून राघवने एका जागी गाडी पार्क केली आणि अंकितला पाहत म्हणाला, अंकित बोल, काय म्हणत होतास? आणि तुला एकट्यात काय बोलायचे आहे? तसे ग्रुपपासून लपवण्यासारखं काय आहे? असा तुला त्याच्यासमोर नाही बोलायचे मग आता बोल. राघव, मगाशी प्रियंकाची ओळख करून देताना तुम्ही सगळ्यांनी ती माझ्या जवळची आहे असे म्हणतात आणि प्रियंकाने पण मला सांगितले की तिचे आणि माझे प्रेम होते. त्या बेंचवर घडलेल्या प्रत्येक क्षणाबद्दल ती बोलत होती. पण ती सांगितलेली ही एक गोष्ट मला आठवत नाही. खरंच आमचं एवढं प्रेम होतं? राघवने अंकितकडे पाहिलं तर तो बेचैन वाटत होता. असंख्य प्रश्न त्याच्या डोक्यात आहे हे त्याला कळले. ते पाहता तो त्याला पाहत म्हणाला, अंकित, आपण सगळे ग्रुपचे सहाही जण एकमेकांचे जवळचे आहोत. मी म्हणजे आम्ही सगळ्यांनी तुझ्या जवळची या सर्वांसाठी म्हटले, कारण प्रियांका तुझ्यावर एकतर्फी प्रेम करत होती. तुझ्या मनात तिच्याबद्दल कसलीच भावना नाही. तू फक्त तिला एक चांगली मैत्रीण म्हणून पाहू शकतो, हे तू तिला वारंवार सांगितले, पण तिने कधीच तुझे ऐकले नाही. आम्ही पण तिला खूप समजावले की आपला ग्रुप हा फक्त घनिष्ठ मैत्रीचा असू दे, पण तिचं एकच सांगणे, अंकित माझं प्रेम स्वीकारेल असे म्हणू नये. पण आता तुझ्या स्मरणशक्ती नसल्याचा फायदा ती तुला प्रेमात पाडून घेऊ शकते. पण अंकित, प्रेम हे दोन बाजूने असायला हवे, एकाच बाजूने कसे होईल? तू हा विचार करू नकोस. मग असे आहे तर? तिने माझा हात पकडला तेव्हा तू काहीच. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आणि पुढचा भाग पाहण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.